नमस्कार श्रोते हो, आपले अमृतकथा या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्री दत्त जयंती 2024 तिथि, पूजाविधी आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. दत्तात्रय जयंती तिथि. पंचांगानुसार दरवर्षी मार्गशिष पौर्णिमा तिथीला दत्तात्रय महाराज जयंती साजरी केली जाते. त्यानुसार यंदा मार्गशिष पौर्णिमा तिथी 14 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला चंद्रोदयाला महत्त्व असल्याने यंदा 14 डिसेंबर 2024 रोजी दत्तात्रय महाराज जयंती साजरी केली जाईल. दत्त जयंतीला पूजाविधी कशा प्रकारे करावा ते आता आपण जाणून घेऊयात. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय महाराजांसह लक्ष्मी नारायणांची पूजा केली जाते. असे केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय ज्ञानात वृद्धीही होते. विधिवत पूजेने प्रसन्न होत दत्तात्रय महाराज आपल्या भक्तांना येणाऱ्या सर्व अडचणी दूर करतात. दत्तात्रय मंत्रजप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. त्यानुसार दत्तात्रय जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादीपासून निवृत्त व्हा. देवघर स्वच्छ करून गंगाजलाने पवित्र करा. त्यानंतर चौरंगावर पांढरे वस्त्र टाकून त्यावर श्री दत्तात्रय महाराजांची प्रतिमा किंवा मूर्तीची स्थापना करा. गंगाजल किंवा पंचामृताने दत्तात्रयांचा अभिषेक करा. धूप, दिवा, फुलं, नैवेद्य अर्पण करा. पूजेत पांढऱ्या रंगाची फुलं किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई जरूर अर्पण करा. पूजेदरम्यान अवधूत गीताचा पाठ करा. यामुळे पितृदोष दूर होतात. शेवटी आरती करून कळत नकळत झालेल्या चुकांची क्षमा प्रार्थना करावी. शेवटी प्रसाद वाटप करावा. दत्त जयंतीचे महत्त्व. भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या उपासनेसारखेच फळ मिळते अशी मान्यता आहे. कारण भगवान दत्तात्रयांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश मानले जाते. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे भगवान दत्तात्रयांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि योग्य प्रकारे जीवन जगण्याचेही मार्गदर्शन मिळते असे देखील मानले जाते. तर श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा आणि जर माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले चॅनल नवीन आहे, त्याच्यामुळे तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तेव्हा जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.